किशोरची नववीची परीक्षा संपली. तो कोणालाही न सांगता गिरणीत जमलेले पैसे घेऊन नेरल्याला पळून गेला. तिथून बार्शीला रसिक थिएटरला पार्टीत आला. तिथेच बब्या नावाच्या मुलाशी किशोरची मैत्री जमली. हा बब्या विचित्र उद्योगाला लागला होता. तो कुंटणखान्यात काम करत होता. किशोरला पैशांची गरज होती म्हणून एके दिवशी बब्या किशोरला घेऊन कुंटणखान्यात गेला. बब्या गिऱ्हाईकांना पटवून वेश्येकडे घेऊन जायचा आणि त्या बदल्यात त्याला कमिशन मिळायचे. किशोरला सुद्धा त्याने त्या कामाला लावले. किशोर गाडीतून माणसे आली की त्यांच्याजवळ जायचा. गोड बोलून त्यांना बायकांजवळ घेऊन यायचा. मग ती माणसे त्यांना जी बाई आवडेल तिला घेऊन खोलीत जायचे. खोलीतल्या गाद्या साफ करण्याचे काम सुद्धा किशोरला करावे लागत होते. तिथेच हमीदा नावाच्या एका मुलीशी त्याची ओळख झाली. हमीदाला किशोर आवडायचा. किशोरबद्दल सगळे कळल्यावर ती किशोरला म्हणाली, मी धंदा करून तुला शिकवीन, आपण इथून पळून जाऊ. त्या दोघांनी पळून जायचे ठरवले.